जय maharashtra मित्रांनो, तुम्हाला रेडिओ मिरची, फर्स्ट क्राय, वायकॉम, एअर इंडिया, सारेगमप यांसारख्या कंपन्यांमध्ये काम करायचं आहे तर एक जबरदस्त अपडेट घेऊन आलोय. Part time, full time work from home असणार आहे, म्हणजे घर बसल्या पण काम आहे, ऑफिशियल पण काम आहे, फील्डवर्क पण काम आहे. त्यामुळे सगळ्यांसाठी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही फ्रेशर्स आहात, एक्सपिरियन्स आहात, अप्लाय करू शकताय. Summer internship ऑफर आली आहे ज्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकताय. महत्त्वाचं म्हणजे अप्लाय करण्यासाठी कुठलेही चार्जेस नाही आहे. फ्रेशर्स असाल तरी अप्लाय करू शकताय. त्याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे टॉपच्या कंपनी आहे आणि ते महिन्याला आपल्याला सत्तर हजार रुपयांपर्यंत वेतन मिळणार आहे, जी की एक चांगली गोष्ट आहे. आता कशा प्रकारे अप्लाय करायचा, कुठला प्लॅटफॉर्म आहे, सगळी माहिती तुम्हाला समजून सांगतोय, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता बिग ब्रँड सोबत इंटर्नशिप करण्याची संधी मिळते आहे. टोटल वीस हजार प्लस summer internship अपॉर्च्युनिटीज आहे ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकताय. अर्न बिग सत्तर हजार रुपये पर मंथ पर्यंत आपण इथे कमवू शकतोय. प्लस इथे एक्स्ट्रा पाच हजार रुपये कमवायची संधी पण आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि कुठले टॉप ब्रँड आहे, जसं की एअर इंडिया झालं, वायकॉम झालं, रेडिओ मिरची झालं, गोदरेज झालं, सारेगमप झालं, यांसारख्या कंपन्यांसोबत आपल्याला काम करायला मिळणार आहे. ही इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी आहे. मे इंटर्नशिप मॅडनेस सुरू झालेला आहे. Big dreams meet bigger brands. Okay, अनेकांना टॉप ब्रँडसोबत काम करायचं आहे तर ही तुमच्यासाठी चांगली अपॉर्च्युनिटी आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर हे पेज तुमच्या मोबाईलवर ओपन होईल. मोबाईलवरून तुम्ही अप्लाय करू शकताय, लॅपटॉपवरून करू शकताय. जस्ट तुम्हाला इथे काय करायचं आहे, हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. मग गुगलवर तुमचं अकाउंट असेल तर गुगलसोबत लॉग इन करून घ्या किंवा ईमेल ॲड्रेस, पासवर्ड, तुमचं नाव, आडनाव, त्यानंतर mobile number, O T P ते टाकून तुम्हाला इथे रजिस्टर करून घ्यायचं आहे. किंवा ऑलरेडी इंटर्नशालावर अकाउंट असेल तर लॉग इन करून घ्या. तर मी गुगलसोबत लॉग इन करतोय. लॉग इन केल्यानंतर इथे बघा आलंय पार्टिसिपेट नाव. तर इथे अप्लाय कधीपासून करू शकतोय, म्हणजे हे जे एअर इंडिया, वायकॉम, रेडिओ मिरची यांच्यासोबत आपण काम कधीपासून करू शकतोय, सतरा मे पासून तर वीस मे पर्यंत आपण हे काम करू शकतोय. आणि तेरा मे पासून सोळा मे पर्यंत इथे एक अर्ली ॲक्सेस चालू आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही एक्स्ट्रा पाच हजार रुपये कमवू शकताय. म्हणजे जर तुम्ही ते जॉबला लागताय या टॉपच्या कंपन्यांमध्ये तर सत्तर हजार रुपयांपर्यंत तुम्हाला सॅलरी म्हणजे स्टायपेंड मिळणारच आहे. प्लस तुम्हाला एक्स्ट्रा पाच हजार रुपये कमवायचे आहे तर तुम्ही काय करू शकताय, सतरा तारखेच्या आधीपर्यंत तेरा ते सोळामध्ये तुम्ही काय करू शकताय, हे रेफर करू शकताय. म्हणजे थोडक्यात तुमचं कोणी मित्र आहे त्याला पण तुम्ही रेफर वगैरे करताय तर तुम्हाला इथे चान्सेस आहे. इथून बघा आपण अशा प्रकारे हा फॉर्म भरला, त्यानंतर आपल्याला पार्टिसिपेट नाव येत आहे. पार्टिसिपेट केल्यानंतर बघा तुम्ही जर तुमच्या फ्रेंडला शेअर करताय तर इथे बघा तीन तिकीट्स तुम्हाला मिळतात.
ज्यामध्ये तुम्हाला इथे एक अर्ली अपॉर्च्युनिटी आहे. इथे बघा दिले participate in early access contest, म्हणजे काय, जसं की ॲमेझॉन प्राईम असतं, प्राईम मेंबर एक दिवस आधी खरेदी करू शकतोय, त्याच प्रकारे जर आपण हे तीन लोकांना जर वगैरे शेअर वगैरे करतोय तर आपल्याला इथे एक दिवस आधी इथे अप्लाय करायला मिळणार आहे, म्हणजे सोळा तारखेलाच. आणि तुम्हाला हे काहीच करायचं नसेल, पार्टिसिपेट करायचं वगैरे नसेल तर काही टेन्शन घेऊ नका. सगळ्यात आधी हे अकाउंट क्रिएट करून घ्या. अकाउंट क्रिएट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा सतरा तारखेला ही वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. मी टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अपडेट देऊन टाकेल आणि सतरा तारखेपासून तुम्हाला भरपूर साऱ्या जॉब अपॉर्च्युनिटीज दिसेल. मग रेडिओ मिरचीमध्ये दिसेल, एअर इंडियामध्ये दिसेल, यांच्यासोबत तुम्ही इंटर्नशिप करू शकताय. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोण या कॅम्पेनसाठी रजिस्टर करू शकतो, तर एनी वन. तुम्ही इंटर्नशाला प्लॅटफॉर्मवर आहात तरी तुम्ही करू शकता. जस्ट तुम्हाला इथे तुमचं अकाउंट क्रिएट करून घ्यायचं आहे, तुम्ही रजिस्टर करू शकताय. आता कोण कोण एलिजिबल आहे, तर anyone who want to get high paying summer internship. मग इथे एज क्रायटेरियानी दिला नाही आहे. एज क्रायटेरिया कसं असणार आहे की ज्या वेगवेगळ्या इंटर्नशिप आहे त्यांच्यानुसार असणार आहे. समजा रेडिओ मिरचीसाठी आहे, मग त्याच्यासाठी वेगळा असू शकतो आहे, फर्स्ट क्रायसाठी वेगळा असू शकतो आहे. त्यामुळे इथे असं काही नाही आहे. सध्या तरी सगळ्याच्या सगळ्या या अपॉर्च्युनिटीचा फायदा घेऊ शकताय. स्टायपेंड प्लस सर्टिफिकेट तुम्हाला मिळणार आहे, सत्तर हजार रुपयांपर्यंत स्टायपेंड प्लस तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे. पुढे जाऊन जर तुम्ही जॉब मिळवताय तर या इंटर्नशिप सर्टिफिकेटचा तुम्हाला फायदा होणार आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी कुठली फी आणि चार्जेस आहे का, तर नाही, it's absolutely free. इथे एक रुपया पण चार्जेस नाही आहे, तुम्ही बिंदास इथे करू शकताय. आणि मेचे जे इंटर्नशिप आहे त्याच्याबद्दल ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अगदी सोपं आहे, तुम्हाला काय करायचं आहे, जस्ट गुगल सोबत रजिस्टर करून घ्यायचं आहे. त्यानंतर जशी सतरा तारीख येईल, इथे बघा जशी सतरा तारीख येईल तेव्हापासून तुम्ही इथे ज्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत त्यांच्यासाठी इंटर्नशिपला अप्लाय करू शकताय. त्यामुळे जे तुमचे मित्र आहे ज्यांना Summer internshp पाहिजे आहे, पार्ट टाइम जॉब शोधताय, नक्की त्यांना शेअर आणि अशाच अपॉर्च्युनिटीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय maharashtra.